आम्हाला तुमच्यावर रोष नाही ताई.
माझ्यावर नाहीच आहे.
आम्हाला फक्त तुम्ही हे द्या, आम्हाला न्याय द्या.
मला एक मिनिट, तुम्हाला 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 एक मिनिट.
तुम्ही तुमचे लेकरं नाहीत का आम्ही?
हो, आहेत ना, देणार तुम्हाला न्याय.
आम्हाला न्याय द्या तुम्ही फक्त. हा, आम्हाला शिक्षणात आरक्षण द्या, बाकी आम्हाला काय पाहिजे नाही.
ऐका तर, बरं आता मी बोलू का?
बोला,
माझं ऐका ना, माझं एक मिनिट ऐका ना. तुम्हाला व्हायचंय काय? काय पाहिजे तुमच्या प्रमाणपत्रावर? काय पाहिजे?
आम्हाला सगळे सोयरे.
नाही नाही, तुम्हाला कुणबी पाहिजे म्हणजे ओबीसी यायचंय. मग आता तुम्ही असं घोषणा देऊन देऊन माणसं दूर लोटू नका.
आम्ही दूर नाही चाललो, तुमच्या हक्कासाठी भांडायला.
माझा
आम्ही कुणाच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात नाही.
त्यांच्या माझ्या हातात आता तुमचा हक्क आहे का?
नाही, पण तुम्ही शब्द द्या ना आम्हाला.
मी शब्द देऊन होणार आहे का?
होणार आहे. तुम्ही आवाज उठल्यावर काय होणार नाही? तुम्ही आवाज उठल्यावर काय होणार नाही?
मी तुमच्या प्रश्नांवर न्याय भूमिका घेणार आहे. मी घेतली का आतापर्यंत विरोधात?
नाही नाही, आम्ही म्हणलं तुमच्यावर रोष नाही अजिबात काय.
उगा आता मला का म्हणा. आता हे असं का?
आम्हाला तुम्हाला बोलायचं होतं म्हणून आम्ही आलो.
बरं, मी उतरले, तुम्ही कुठं आला?
नाही, मी हात केलाय ताई, हात केलाय मी तुम्हाला, मी हात केलाय तुम्हाला थांबा म्हणून.
तुम्ही प्रश्न मनाने उतरले, मी मनाने उतरले.
नाही नाही, मी हात केलाय थांबा म्हणून. तुम्ही बघितलं नाही, तुम्ही हा गाडी उभा केली, मी हात केलाय.
गोपीनाथ मुंडेची लेख आहे मी.
आहे तुम्ही, आमचा दैवत आहे ते, दैवत आहे आमचं.
वाटत नाही, वाटत नाही तुम्हाला. मी तुमच्यावर प्रेम करते, बस.
पण आमचा न्याय द्या, न्याय द्या आम्हाला.
माझ्यावर काही नाही. मी थोडीच अडकवलं आरक्षण. हा बोल बेटा, काय?
तुम्ही जे स्टेटमेंट दिलं होतं
हा नाही, आता बरं झालं तुम्ही विचारलं. हा, याच्यावर जरांगे पाटलांनी उत्तर दिलंय ना, तुम्हाला माहित नाही का? आणलं ते व्हिडिओ, आणलं ते व्हिडिओ. मी सांग, हे मीडियावाल्यांनी खोटी बातमी लावली आहे. मी कुणाच्या विरोधात नाही, कुणाच्या बाजूने. तुम्हाला जसं मराठा समाजात जन्म घेतल्याचा अभिमान आहे, मला मागासवर्गीयात जन्म घेण्याचा अभिमान आहे. आणि मला वाटते मराठा आणि मागासवर्गीयातली दरी वाढू नये. आणि मी तुमच्यासाठी कधी भेदभाव केला नाही आणि कधीही करणार नाही. त्या खोट्या बातम्यांना तुम्ही बळी पडू नका. जरांगे पाटलांनी पण उत्तर दिलं याच्यावर, मी दिलं. तुमची लढाईवर माझा सन्मान आहे, माझ्या लढाईवर तुमचा.
तुम्ही अधिवेशनात आधी एखादा मुद्दा मांडा.
आता मी, अरे मला अधिवेशनात पाठवा तर मी आहे का 5 वर्ष
तुम्ही बॉन्डवर लिहून द्या आता मराठा समाजाचा मुद्दा तुम्ही सभागृहात मांडता म्हणून.
होते ना. ऐका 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 ऐका, मी तुम्हाला एक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बरोबर देते. तुम्ही मला एक सांगा, 10 वर्ष मराठा समाजाच्या आंदोलनात मी जाऊन लोकांना मी हजार नाही, बाकीचं माहित नाही तुम्हाला.
ते इथे आम्हाला बाकीचं माहित नाही ताई. आजचा काय मुद्दा, आजचा भविष्य काळात काय करणं ते सांगा आम्हाला फक्त.
मला तुम्हाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी मी नेहमी सहभागी आहे.
ठीक आहे, मुद्दा उचलिताना असं बॉन्डवर एखादं लिहून द्या आम्हाला की आम्हाला तुम्हाला विरोध नाही ताई, तुम्हाला आम्ही तुमच्यात
आम्हाला ते 10% वाढीव आरक्षण नको मॅडम. आम्हाला ते 10%
तुम्हाला एक मिनिट, माझं ऐका ना, मलाच प्रश्न पडलाय, मी तुमच्यापेक्षा कन्फ्युज आहे.
सामील आहेत.
ऐका मला एक, मी देतोय.
ताई, पुन्हा निधी सुद्धा नाही आम्हाला 10 वर्षात. नाही ना, काहीच नाही, निधी सुद्धा नाही.
काहीच नाही, नाही.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, निधी दिला मी समाजाला दिला. आता मला वाटतंय मी समाजावर
ए, पाण्याची बॉटल घे रे.
नाही ताई, पण 10 वर्षात आम्हाला निधी सुद्धा नाही.
नाही.
खासदार फंडातून एक सुद्धा निधी नाही आम्हाला.
नाही नाही नाही,
ते पहिलं पत्र बॉन्ड पेपरवर लिहून पहिला निधी मी देणार, पहिला निधी तुम्हाला देणार. हे
नाही, आम्हाला 10 वर्षात नाही दिला ताई.
प्रीतम ताई सुद्धा असंच म्हणले होता.
हा, असंच म्हणले होते.
एक मिनिट, तुम्ही ठरवा, जे ठरवायचं ठरवा, फक्त या विषयावर.
आलते.
ठीक आहे, तुमचा
हा, तुमचा व्हिडिओ बघा.
ताई ताई ताई
प्रीतम ताई.
मी उमेदवार आहे ना.
पाणी
आम्हाला तुमच्यावर रोष नाही ताई, आम्हाला फक्त तुम्ही हे द्या, काय आम्हाला न्याय द्या.
माझ्यावर नाहीच आहे. मला एक मिनिट, तुम्हाला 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 एक मिनिट.
तुम्ही तुमचे लेकरं नाहीत का आम्ही?
हो आहेत ना, देणार तुम्हाला न्याय, मी देणार.
आम्हाला न्याय द्या तुम्ही. हा द्या, द्या बॉन्डवर लिहून द्या आम्हाला, बॉन्डवर लिहून द्या.
चला आता जाऊ द्या. आणि तुम्हाला काय व्हायचंय?
अख्खं गाव तुमच्या मागे फिरू तुम्ही.
थांबा ना, थांबा ना.
हा काय
तुम्हाला काय व्हायचंय?
काय नाही होत.
आम्हाला काय पद नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला पद नाही पाहिजे, आमच्या लेकराचा न्याय पाहिजे.
काय व्हायचंय? काय काय नाही
तुम्ही आमचे आई वडील आहे. तुम्ही आमचे आई वडील आहेत, आमच्या लेकराचा हक्क द्या आम्हाला, बाकी काय पाहिजे नाही आम्हाला.
आता माझं ऐका ना
शिक्षणाचं आरक्षण द्या, बाकी आम्हाला काय पाहिजे नाही.
बरं, आता मी बोलू का?
बोला,
माझं ऐका ना, माझं एक मिनिट ऐका ना. तुम्हाला व्हायचंय काय? काय पाहिजे पुढे? तुमच्या प्रमाणपत्रावर काय पाहिजे?
आम्हाला सगळे सोयरे
नाही नाही, तुम्हाला कुणबी पाहिजे म्हणजे ओबीसी द्यायचंय.
आहे ना,
मग आता तुम्ही अशा घोषणा देऊन देऊन माणसं दूर लोटू नका.
आम्ही दूर नाही लोटायला. आमच्या हक्कासाठी भांडायला तर आम्ही कुणाच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात नाहीत आम्ही.
माझं ऐका, आता शांत राहून घ्या. ही निवडणूक आहे. तुम्हाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे.
ते लबाड आहेत, ते मराठीच्या लबाड आहेत ते आमच्यासाठी. तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही शब्द द्या, आम्ही तुमच्यासाठी काही करू.
बरं ताई, तुमच्यासाठी केलं ना, 10 वर्ष केलं, निधी काहीच नाही आम्हाला.
आजपर्यंत तुम्हाला सोडलेलं नाही मुंडे साहेब.
माझ्यासाठी मी
आम्ही राष्ट्रवादी असलं तरी भाजपला मतदान केले, कारण आम्हाला नरेंद्र मोदी देशात पाहिजे होते, त्यामुळे तुम्हाला केले.
आता नाही पाहिजे का?
आता पाहिजे, पण आमचा हक्क द्या ना आम्हाला, आमचा हक्क द्या आम्हाला.
त्यांच्या माझ्या हातात आता तुमचं हक्क आहे का?
नाही मग तुम्ही शब्द द्या ना आम्हाला.
मी शब्द देऊन होणार आहे का?
होणार आहे. तुम्ही आवाज उठवला का होणार नाही? तुम्ही आवाज उठवला का होणार नाही ताई?
मी तुमच्या प्रश्नाला न्याय भूमिका देणार आहे. घेतली का आतापर्यंत विरोधात?
नाही नाही, आम्ही म्हणलं तुमच्यावर रोष नाही अजिबात काय.
तर उभा आता मला सांगू नका. आता हे असं बरं, मी उतरली, तुम्ही कुठं आला?
आम्हाला तुम्हाला बोलायचं होतं म्हणून आम्ही आलो. नाही नाही, हात केलाय मी, हात केलाय ताई, ताई हात केलाय मी तुम्हाला, मी हात केलाय तुम्हाला थांबा म्हणून.
तुम्ही मी मनाने उतरले, मी मनाने उतरले.
नाही नाही, मी हात केलाय थांबा म्हणून. तुम्ही बघितलं नाही, तुम्ही हा गाडी उभा केली, मी हात केलाय.
गोपीनाथ मुंडेची लेख आहे मी.
आहे तुम्ही, आमचं दैवत आहे ते, दैवत आहे आमचं ते, पण आमचा न्याय द्या, न्याय द्या आम्हाला.
हरकत नाही, हरकत नाही तुम्हाला. मी तुमच्यावर प्रेम करते, बस. काय देणार तुम्हाला?